MPSC परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षांचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. maharashtra गट ब ची परीक्षा 2 फेब्रुवारीला होणार आहे. maharashtra गट क ची परीक्षा 4 मे रोजी होणार असल्याची माहिती आहे. वयोमर्यादा वाढवून देण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली होती. आता पुन्हा एकदा नव्यानं तारखा जाहीर झालेल्या आहेत. maharashtra गट ब 2 फेब्रुवारीला परीक्षा होणार आहे आणि maharashtra गट क साठी 4 मे रोजी परीक्षा होणार आहे. त्यामुळं वयोमर्यादा वाढवून देण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर आता पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या परीक्षा आणि त्यानंतर आता नव्याने ह्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. अरुण, नव्यानं तारखा जाहीर झालेल्या आहेत, काय अपडेट्स?
यातला महत्वाचा भाग असा आहे की विद्यार्थ्यांची मागणी होती वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी, कारण कोविड काळामध्ये काही विद्यार्थी हे एज बार ठरत होते आणि काही विद्यार्थ्यांसाठी म्हणून वयोमर्यादा वाढवून देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र ज्या परीक्षा MPSCच्या वेळापत्रकामध्ये झालेल्या बदलामुळे पुढे ढकलण्यात आल्या होत्या, त्यामुळे स्वाभाविकपणे विद्यार्थ्यांचं नुकसान होत होतं आणि ते टाळण्यासाठी म्हणून इतर विद्यार्थ्यांची देखील वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी अशी मागणी झाली होती आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत त्याबाबतचा निर्णय झाला आणि परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय झाला आणि आता नवीन परीक्षांच्या तारखा त्या जाहीर झालेल्या आहेत. फेब्रुवारी आणि मे अशा दोन महिन्यांमध्ये म्हणजे गट ब आणि गट क अशा अनुक्रमे त्या परीक्षा होणार आहेत. स्वाभाविकपणे विद्यार्थ्यांना त्याचा दिलासा मिळाला आहे.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.